श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सर्व? मजेतच असणारे, मजेतच पाहिजे. स्वागत आहे तुमचं SARATHI चॅनलवरती. माझ्या मुलीने मला एक चॅलेंज केलं होतं की मम्मी तुला खेळायला नाही जमणार. तर मी म्हटलं चल बघूया. आणि तसं मला पण मनात वाटत होतं, कारण की खूप दिवस झाले ना, म्हणजे असं ते बॅडमिंटन वगैरे हातात घ्यायची सवय नाही किंवा खेळायची सवय नाही. तर मला वाटलं कुठं ना कुठं की हां शायद नाही जमणार, पण म्हटलं चला ट्राय करायला काय हरकत आहे. तर मग मी आणि माझी मैत्रीण खेळायला लागलो आणि मुली बघत होत्या की हां मम्मीला जमतं की नाही बा, पण आम्हाला खेळायला जमलं. तर ती बोलली मम्मी सॉरी, म्हणजे ती मला मग सॉरी बोलली, मम्मी सॉरी हां, मी तुला असं बोलले की नाही तुला खेळायला जमणार नाही, पण तुला खेळायला जमलं. तर तुम्ही पण मला सांगा कमेंटमध्ये की आम्हाला खेळायला जमलं की नाही. खूप दिवसानंतर खेळत होतो ना, त्यामुळं. मी अगोदर म्हणजे 2 वेळेस हा व्हिडिओ टाकला, पण त्यात काय आहे ना कॉपीराईट खूप येत होतं. मी त्याच्यामध्ये सॉन्ग ॲड केला होता, पण मग ते कॉपीराईट आल्यामुळं मला तो परत डिलीट करून सनी परत मला वाईस टाकावं लागले त्यात. तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मजेत राहा.